Praise Lord. परमेश्वराच्या नावाची स्तुती असो. आज पुन्हा एकदा या सकाळच्या प्रहरी प्रभूने सुंदर वेळ दिलेली आहे आणि आज आपण देवाच्या वचनामधून आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. देवाच्या वचनाचं मनन आपण या ठिकाणी करणार आहोत. या आपण सर्वजण आज या ठिकाणी प्रार्थना करूया आणि आजच्या शास्त्र भागाला आपण सुरुवात करूया. स्वर्गदेव, आम्ही तुझे आभार मानतो. राजांच्या राजा, प्रभूंच्या प्रभू, आकाश आणि पृथ्वी निर्माण करणाऱ्या आमच्या जिवंत, पवित्र आणि सामर्थ्य प्रेमळ बाप्पा, या सुंदरच्या सकाळच्या वेळेला प्रभू आम्ही तुझ्या समोर नतमस्तक होत आहोत, तुझ्या समोर आम्ही येत आहोत. आज बापा ज्या वचनातून आम्ही या ठिकाणी शिकणार आहोत, मनन करणार आहोत, प्रभू परमेश्वर तुम्हाला मदत कर. आजचं वचन आम्ही तुझ्या हातात देतो बापा, आशीर्वादित केलंस, धन्यवाद. येशूच्या नावात मागतो, आमेन. या प्रियानो, आज देवाच्या वचनाकडे आपण जाणार आहोत. या ठिकाणी आज आपण पाहूया पहिले योहान याचा 5वा अध्याय आणि 10 वचनापासून काही वचन आज पाहणार आहोत सकाळच्या मननाकरिता. पहिला योहान याचा 5वा अध्याय 10 वचनापासून वाचूया. जो देवाच्या पुत्रावर विश्वास ठेवतो त्याच्यामध्येच साक्ष आहे. ज्याने देवावर विश्वास ठेवला नाही त्याने त्याला लबाड ठरवले आहे, कारण जी साक्ष देवाने आपल्या पुत्राविषयी दिली आहे तिच्यावर त्याने विश्वास ठेवला नाही. ती साक्ष हीच आहे की देवाने आपल्याला शाश्वत जीवन दिले आहे आणि हे जीवन त्याच्या पुत्रामध्ये आहे. ज्याला तो पुत्र लाभला आहे त्याला जीवन लाभले आहे, ज्याला देवाचा पुत्र लाभला नाही त्याला जीवन लाभले नाही. आज या ठिकाणी हे जे 10, 11 आणि 12 वचन आपण वाचलेलं आहे प्रियांनो, हे वचन जे आहे योहान या ठिकाणी लिहित आहे आणि तो योहान या ठिकाणी येशू ख्रिस्ताला प्रगट करत आहे, पुत्राला प्रगट करत आहे. आज आम्ही पाहतो की तो त्या ठिकाणी म्हणत आहे की जो देवाच्या पुत्रावर विश्वास ठेवतो त्याच्यामध्ये साक्ष आहे. ज्याने देवावर विश्वास ठेवला नाही त्याने त्याला लबाड ठरवले आहे, कारण जे साक्ष देवाने आपल्या पुत्राविषयी दिले आहे तिच्यावर त्याने विश्वास ठेवला नाही. आज या ठिकाणी आम्ही पाहत आहोत की देव आपल्या पुत्राविषयी या ठिकाणी साक्ष देत आहे, पुत्राला तो त्या ठिकाणी प्रगट करत आहे आणि तो पुत्र प्रभू येशू ख्रिस्त आहे. आपण योहानकृत शुभवर्तमान याचा 3रा अध्याय आणि 16 वचनामध्ये जर पाहिलं माझ्या प्रियांनो, तर त्या ठिकाणी आम्हाला देवाचं वचन स्पष्टपणे या ठिकाणी सांगते की देवाने जगावर एवढं प्रेम केलं की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त हो. या वचनामध्ये देखील आम्ही पाहतो की देवाने आपला एकुलता एक पुत्र त्या ठिकाणी दिलेला आहे. या जगाच्या पापाच्या शालनासाठी, या जगाच्या वाईट परिस्थितीसाठी, या जगाच्या वाईट गोष्टींसाठी, पाप क्षमेसाठी देवाने त्याचा आपला स्वतःचा पुत्र दिलेला आहे. आणि त्या पुत्राविषयी या ठिकाणी आम्ही पाहतो की पुत्रामध्ये सर्व काय आहे. पुत्राच्या बलिदानाच्या द्वारेच पापाची क्षमा आहे. पुत्राच्या बलिदानाच्या द्वारेच स्वर्गाचं राज्य, स्वर्गाचं प्रवेश आम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही त्या वचनात वाचतो की जितक्याने जितक्याने त्याच्यावर विश्वास ठेवला तितक्यास सार्वकालिक जीवन आहे. कोणत्याही आत्म्याचा नाश होऊ नये प्रियांनो, कोणत्याही आत्म्याचा नाश होऊ नये म्हणजे कोणताही आत्मा ख्रिस्ताला न ओळखता मरू नये. ख्रिस्त येशूला प्रत्येक आत्म्याने ओळखावं, कारण ख्रिस्ताच्या द्वारे स्वर्गाचं राज्य आहे, ख्रिस्ताच्या द्वारे अनंत काळाचं जीवन आहे, ख्रिस्ताच्या द्वारे शाश्वत जीवन आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी पाहतो प्रियांनो, ज्याने पुत्रावर विश्वास ठेवला त्याने त्या पित्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि तो स्वतः त्या पुत्राचं अनुसरण करत आहे. पुत्र त्याला ओळखत आहे आणि तो त्याला ओळखत आहे. आणि म्हणून येशू म्हणतो की ज्याने मला ओळखलं त्याने पित्याला ओळखलेलं आहे, कारण पिता आणि मी एक आहे. पिता माझ्यामध्ये आहे आणि मी पित्यामध्ये आहे. आणि तसंच तो म्हणतो की जसा मी पित्यामध्ये आहे तसं तुम्ही माझ्यामध्ये राहा. आणि म्हणजे सकाळच्या वेळेमध्ये आम्ही पाहतो प्रियांनो, जो देवाच्या पुत्रावर विश्वास ठेवतो त्याच्यामध्ये साक्ष आहे. जो देवाच्या पुत्रावर विश्वास ठेवतो त्याच्यामध्ये साक्ष आहे. आज प्रियांनो, आज आम्हा प्रत्येकाला गरज आहे, आम्हा प्रत्येकाला आवश्यकता आहे की आम्ही त्या देवाच्या पुत्रावर विश्वास ठेवावं. जो पुत्र 2025 वर्षापूर्वी या जगामध्ये आला, त्याने अखिल मानवजातीसाठी स्वतःचं बलिदान केलं, अखिल मानवजातीसाठी स्वतःचा त्याग त्याने केला आणि तो मानव म्हणून या जगामध्ये राहिला. प्रियांनो, 33.5 वर्ष ख्रिस्त येशू इस्रायलच्या भूमीवर त्या ठिकाणी राहिला. प्रियांनो, सर्व जगाला त्याने पापाची क्षमेसाठी स्वतःचं बलिदान दिलं. जगाला एक पाप क्षमेचा संदेश, जगाला एक पश्चातापाचा संदेश, जगाला स्वर्गाच्या राज्याचा संदेश, अनंत काळाचा संदेश दिला. आणि तो आज या ठिकाणी आम्हाला वचनातून योहान या ठिकाणी सांगत आहे की जो देवाच्या पुत्रावर विश्वास होतो त्याच्यामध्ये साक्ष आहे. जर आमच्या जीवनामध्ये जर आम्हाला साक्ष हवे आहेत, टेस्टमनी जर आमच्या जीवनामध्ये एक बदलाव जर आमच्या जीवनामध्ये आम्हाला हवा आहे प्रियानो, तर आम्हाला येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणं अनिवार्य आहे. येशू ख्रिस्तावर आम्हाला विश्वास ठेवणं गरजेचं आहे, कारण येशू हा महान आणि सामर्थ्य पिता आहे. तो सदैव तुमच्यावर आणि माझ्यावर प्रेम करणारा परमेश्वर आहे. आणि जर पुढं जर आपण वाचलं, ज्याने देवावर विश्वास ठेवला नाही त्याने त्याला लबाड ठरवले आहे. ज्याने देवावर विश्वास ठेवला नाही त्याने त्याला लबाड ठरवलेला आहे. कारण आम्ही पाहतो जगामध्ये देवाचा जो विरोधक आहे, जो देवाचा अगेन्स्टर जो आहे, तो या जगाचा अधिपती, जो दुष्ट आत्मा, जो वाईट वृत्तीकडे घेऊन जाणारा जो स्पिरिट आहे, तो देवाचा विरोधक आहे आणि त्या ठिकाणी तो लबाड आहे, लबाडाचा बाप आहे. बायबलमध्ये असं म्हटलेलं आहे, शैतान हा लबाड आणि लबाडाचा बाप आहे आणि जो देवाच्या पुत्रावर विश्वास ठेवत नाही तो त्या लबाडाचं अनुसरण करतो, त्या लबाडाच्या मागे तो चालतो आणि त्याची इच्छा पूर्ण करतो आणि तो स्वतःला लबाड त्या ठिकाणी ठरवतो. तो देवाला देखील त्या ठिकाणी लबाड ठरवतो. आणि पुढे असं म्हटलेलं आहे की परमेश्वर त्या ठिकाणी म्हणत आहे की कारण जी साक्ष देवाने आपल्या पुत्राविषयी दिली आहे तिच्यावर त्याने विश्वास ठेवला नाही. कारण जी साक्ष देवाने आपल्या पुत्राविषयी दिलेली आहे त्यावर त्याने विश्वास ठेवला नाही आणि म्हणून तो देवाला लबाड ठरवत आहे. आणि पुढे असं देवाचं वचन सांगत आहे की ज्याने आणि ती साक्ष हीच आहे की आपल्याला शाश्वत जीवन दिले आहे आणि हे जीवन त्याच्या पुत्रामध्ये. पहा, ती साक्ष काय आहे की आपल्याला सार्वकालिक जीवन दिलं आहे आणि ते जीवन त्याच्या पुत्रामध्ये आहे. ते जीवन प्रियानो त्याच वेळेस आम्हाला प्राप्त होईल ज्यावेळेस आम्ही रिपेंट करू, ज्यावेळेस आम्ही पश्चाताप करू आणि त्या पुत्रावर विश्वास ठेवू, त्या पुत्राला समर्पित आम्ही हो, त्या पुत्राच्या अनुसरण आम्ही करू, त्याच्यावर आम्ही भरोसा आणि विश्वास ठेवू, त्यावेळेस ते शाश्वत जीवन जे त्या पुत्रामध्ये आहे, प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आहे, ते आम्हाला प्राप्त होईल. आणि म्हणून आज या ठिकाणी या वचनामध्ये 12 वचन आम्ही पाहतो की अनंत काळाचं जीवन, शाश्वत जीवन हे पुत्रामध्ये आहे. आणि 12 वचन सांगतं की ज्याला तो पुत्र लाभला त्याला जीवन लाभले आहे. ज्यानं विश्वास त्यावर ठेवला, ज्यानं येशूला आपल्या अंतःकरणामध्ये घेतलं, ज्याच्या अंतःकरणामध्ये येशू आहे, जो येशूवर विश्वास ठेवतो त्याला पुत्र लाभलेला आहे आणि ज्याला पुत्र लाभला त्याला जीवन लाभलेलं आहे. हालेलुया. प्रियानो, आज आम्ही पाहतो शाश्वत जीवन, अनंत काळाचं जीवन पुत्रामध्ये आहे. आणि ज्याला पुत्र लाभलेला आहे म्हणजे ज्यानं येशूवर विश्वास ठेवलेला आहे, ज्यानं येशूला समर्पित केलेला आहे, ज्यानं येशूच्या मागं चाललेला आहे, जो येशूवर विश्वास ठेवून एक धार्मिकतेचं जीवन अनुक्रमण करत आहे, धार्मिकतेचं जीवन जगत आहे, त्याला शाश्वत जीवन लाभलेले. प्रियानो, आज प्रियानो देवाचं वचन आम्हाला सांगत आहे की कोणत्याही आत्म्याचा नाश होऊ नये, कोणताही आत्मा नरकाकडे जाऊ नये, कोणत्याही आत्म्याला त्या ठिकाणी अनंत काळाचा नरक मिळू नये. प्रियानो, तर प्रत्येक आत्म्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावं, प्रत्येक आत्म्याला अनंत काळाचं जीवन मिळावं. आणि म्हणून 2025 वर्षापूर्वी प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये आला. तो अखिल मानवजातीसाठी या जगामध्ये आला, अखिल मानवजातीसाठी तो जगला, अखिल मानवजातीला स्वर्गाचा संदेश त्याने दिला, अखिल मानवजातीला त्यानं या ठिकाणी एक आशीर्वादाचा मार्ग दिला. आणि तो प्रभू येशू म्हणत आहे की ज्याला पुत्र लाभला त्याला अनंत काळाचं जीवन लाभलेलं आहे, त्याला शाश्वत जीवन लाभलेलं आहे. आणि म्हणून आज निर्णय आमच्या हातामध्ये आहे की आम्हाला अनंत काळाचं जीवन हवंय का अनंत काळाचं नरक आम्हाला हवंय. कारण ह्या जगामध्ये आमचं जीवन हे क्षणभंगूर आहे, क्षणामध्ये आमचं जीवन संपणार आहे. प्रियांनो, आजच आम्हाला तयारी करायची आहे की ज्यावेळेस माझ्या जीवनाचा अंत होईल, ज्यावेळेस माझ्या जीवनाची समाप्ती होईल, ज्यावेळेस या जगातून मी निघून जाईल, त्यावेळेस मी अनंत काळाच्या जीवनामध्ये, इटर्नल लाईफमध्ये मी प्रवेश करू शकेल का? प्रियांनो, आज जर आम्ही पश्चाताप केला, आज जर पुत्र जर आम्हाला लाभला, आज जर पुत्रावर आम्ही भरोसा ठेवला, आज आम्ही पुत्राजवळ येऊन विश्वास केला, पश्चाताप केला, तर निश्चितच प्रियांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो की अनंत काळाचे वारीसदार आम्ही झाल्याशिवाय राहणार नाहोत. कारण परमेश्वराची इच्छा आहे की आम्हाला अनंत काळाचं जीवन प्राप्त व्हावं. देव करो या सुंदर वचनाच्या द्वारे तुम्हाला आणि मला आशीर्वादित करो. आजचा दिवस देवाने तुमच्यासाठी दिलेला आहे, त्यामध्ये आनंद आणि उल्हास करा. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो. Praise the Lord.